रामकृष्ण हरी माऊली. माझे नाव आदित्य अमोल माने. आज मी ज्ञानेश्वरांची जन्म कथा सांगत आहे. माझे नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. माझा ज माझे गाव आपेगाव. माझा जन्म बाराशे पंच्याहत्तर मध्ये झाला. निवृत्तीनाथ सोपानदेव माझा बंधू, मुक्ताई माझी बहीण. एके दिवशी भिक्षेची झोळी घेऊन भिक्षा मागण्यास गेले असता कोणी माझं भिक्षा दिली नाही. ह्याचे माझ्या बालमनात फार दुःख झाले. मी झोपडीत येऊन दार लावून बसलो. तेव्हा मुक्ताई म्हणाल्या, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपण जर असे दुःखी कष्टी राहिलात तर या विश्वाचे कल्याण कोण करेल? हे ऐकताच मला हुरूप आले. मी गुरु निवृत्तीनाथांचे आशीर्वाद घेऊन ज्ञानेश्वरी मराठीत लिहिली. माझ्या मराठीची बोलू किती कौतुके, माझ्या मराठीची बोलू किती कौतुके, परी अमृताची पैजा जिंके, परी अमृताची पैजा जिंके. माझ्या मराठीची किती गुणगान गाऊ, ती अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून आपण सगळे मिळून हे जतन करूया. गुरु निवृत्तीनाथांकडून मी पसायदान मागत आहे. जे खळा जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे मैत्र जीवांचे. दुष्टातील दुष्टपणा निघून जाओ, त्यांना सत्कर्म करण्याची आवड निर्माण हो. सर्व प्राणी मात्रांमध्ये मैत्रीचे संबंध साधो. गुरु निवृत्तीनाथांकडून मला वर मिळाले आहे.
एत म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान प्रसाहो. येणे बरे ज्ञान देहो, सुखिया झाला सुखिया झाला. बोला ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. रामकृष्ण हरी.